आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही लिंक शेअर करा. कसं आहे, प्रभाकर केंगार म्हणतात रोड लवकर चालू करा सर. उद्या गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी शक्तीपीठ महामार्गाचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे यासाठी यवतमाळ येथील संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सर्वदूर शक्तीपीठ बाधित लाभार्थी समर्थक शेतकऱ्यांनी एकत्रित यायचं आहे. कोणाला काय अडचण आली तर संपर्क क्रमांक आहेत 9923629011, 7218687143, 9923629011, 7218687143. पुण्यातून कोण आणखीन जाणार असेल तर त्यांनी संपर्क करावा मला. WhatsApp number 9307616630. Vishwanath Raut म्हणतात सर नमस्कार. नमस्कार. आज बुधवार दिनांक 25 सप्टेंबर बरोबर 21 तासानंतर आपण सर्वांनी संविधान चौक डॉक्टर आंबेडकर पुतळा यवतमाळ येथे भेटायचं आहे. सदरील भेटीचं कारण असं आहे की उद्या गुरुवार दिनांक 26/9/2024 रोजी सकाळी 11 वाजता संविधान चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळाजवळ शक्तीपीठ महामार्ग समर्थनार्थ सर्वांनी एकत्र येण्याचे नियोजन आहे आणि सदरील कार्यक्रमाचं कारण असं की शक्तीपीठ महामार्गाचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, यासाठी आपणा सर्वांना एकत्रित यायचं आहे. बाकी कुणाला काय शंका असेल, कार्यक्रमाचं फ्लो कसा असेल, काय असेल, 11 नंतर पुढचं काय नियोजन असेल, त्यासाठी 9923629011, 9923629011 याच्यावरती संजय सरांना आणि 7218687143, 7218687143 याच्यावरती लखन सरांना कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यांना देखील विनंती आहे की त्यांनी नाही का ड्राफ्ट रेडी ठेवावा, जेणेकरून कॉपी पेस्ट करून तुम्हाला कार्यक्रमाची रूपरेषा कळेल.